आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शासनाकडून नेहमीच महिलांसाठी नवनवीन उपक्रम आणि योजना राबवल्या जात असतात. महिलांनी पुढे येऊन आपले योगदान देशाच्या प्रगतीत देणे हे प्रत्येक जबाबदार समाजासाठी महत्त्वाचं आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा पेन्शन योजना, अस्मिता योजना किंवा मग लाडकी बहीण योजना महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारकडून राबवल्या जातात. अशातच देशातील महिला शेतकऱ्यांसाठी एक विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. शेती उत्पादन वाढवायचं असेल तर आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करणं महत्त्वाचं आहे. तंत्रज्ञानाचा योग्य वापर शेती व्यवसायाला अधिक लाभदायक ठरू शकतो. यामुळे हा शेती व्यवसाय सोपा होतो आणि उत्पादनही दुपटीने वाढते. भारतात शेतीसाठी ट्रॅक्टरचा उपयोग मोठ्या प्रमाणावर वाढत आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करणे शक्य होत नाही. ट्रॅक्टरच्या वाढत्या किमती बऱ्याच शेतकऱ्यांना परवडण्यासारख्या नसतात. कमी क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना तर ट्रॅक्टर घेणे कसे शक्य होत नाही. ही समस्या लक्षात घेऊनच ही योजना राबवण्यात येत आहे. अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक महिला शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर अनुदान योजना राबवण्यात येत आहे. SAMA ही केंद्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी आणि महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदीसाठी महिला शेतकऱ्यांना 50% अनुदान देण्याचा प्रावधान आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.